कधी विचार केलाय तेलाचा प्रवास शेतापासून घरपर्यंत कसा असतो? या व्हिडिओत आपण ते जाणून घेणार आहोत. प्रथम, शेतकरी योग्य शेतीत तेलबिया पिकवतात. तेलबिया म्हणजे सोयाबीन, सूर्यफूल बी किंवा ऑलिव्हसारखी बी. पीक व्यवस्थापनात सिंचन, खत देणे आणि कीड नियंत्रण आवश्यक असतं. यानंतर पीक काढलं जातं. काढलेल्या बीपासून तेल काढण्यासाठी ते प्रक्रियेत जातं. तेल काढणे विविध पद्धतींनी केलं जातं. त्यामध्ये थंड दाबणं किंवा रासायनिक विलगणं आहे. प्रक्रियेनंतर तेल फिल्टर केलं जातं. फिल्टर केल्यामुळे शुद्ध तेल मिळतं. यानंतर तेल पॅक केलं जातं. तेलाची बाटली किंवा कॅन तयार केली जाते. शेवटी हे पॅक तेल गृहोपयोगासाठी उपलब्ध होतं. तुम्हाला हे आवडलं का? अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा.